गावाच्या विकासाला चालना देण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आज होणार. तालुक्यातील सोमठाणा ग्रामपंचायत येथून अभियानाची सुरुवात. प्रत्येक गाव समृद्ध झाले तर राज्यही समृद्ध होईल, या उद्देशाने राज्य शासनाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्याचा निर्णय घेतला असून हे अभियान 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीपर्यंत राबविले जाणार आहे. या अभियानात सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध, स्वच्छ व हरित गाव, मनरेगा अशा विविध घटकांवर त्या त्या ग्रामपंचायतीला गुण दिले जाणार आहे. या घटकांशी निगडित विविध उपक्रम तालुका तसेच ग्रामपंचायत स्तरावर राबविले जाणार असल्याची माहिती पंचायत समिती लोणार यांच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये शरद घुगे सहाय्यक विस्तार अधिकारी, रामप्रसाद मुंडे सहाय्यक विस्तार अधिकारी, रवी मापारी सहाय्यक प्रशिक्षक अधिकारी उपस्थित होते. या अभियानासाठी तालुका स्तरावरील पंचायत समितीच्या सर्व विभागातील विस्तार अधिकारी, शाखा अभियंता, कृषी अधिकारी, अंगणवाडी पर्यवेक्षिका, आरोग्य पर्यवेक्षक आणि अन्य क्षेत्रीय अधिकाऱ्यांची प्रत्येक गावांसाठी संपर्क अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर जिल्हा स्तरावरून तालुका नोडल अधिकारी म्हणून जिल्हास्तरीय अधिकारी यांची नेमणूक करण्यात आली आहे. हे अभियान विशेष काही घटकांवर राबविले जाणार असून त्या घटकांची योग्यरित्या अंमलबजावणी केल्यास गुण दिले जाणार असून त्यावर ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला पुरस्कार दिले जाणार आहेत. लोणार तालुक्यात या अभियानाची सुरुवात सोमठाणा ग्रामपंचायतमधून होणार आहे. तालुक्यात एकूण 60 ग्रामपंचायत आहेत.